तर नमस्कार मंडळी.
केळीचं पान खात.
आम्ही आहोत संगले.
आम्ही आहोत सनगले. आम्ही जातोय आता आमच्या घरात.
हो.
आम्ही गेले आमच्या मोठ्या घरात. हौसा बरा आहे, नवीन नवरी, नवीन हौसा. दादान गेल्या वर्षी लग्न केला.
गेल्या वर्षी.
नवीन नवरा पण बोलला, नवीन नवरी बोलतोय.
आणि ही आमची आई. ही बघा कसं डोक्यावर सुप्पा घेऊन जाते हौशाची असं. आणि हा सगळा संगलवाडीत दिसणारा नजारा आहे. मार्लेश्वरचा धबधबा धुक्यामुळे काय दिसत नाही. आणि ही आमची वाजेंची पिटकी भूताटकी असलेली. आणि पुढं दिसतंय ह्या बोरीचं झाड.
जालिम भगतगिरीचा उत्तम नजारा. सगळी सूत्र इथूनच हलतात.
सनगले सगळ्यांना हलवतात.
भाजी.